मुकेश व शारदा मते दाम्पत्याने टरबुजाचा फुलविला मळा. बाजारात डोलीबापू फार्मच्या टरबुजांची मागणी. 3 एकरात चक्क 4 लक्ष नफा. नमस्कार, US Dastak YouTube चॅनलमध्ये मी umeshsinganjude आपलं स्वागत करीत आहे. बातमी शेतीशी संबंधित आहे. भंडारा जिल्हा आणि भात शेती म्हणजे धानाची शेती असं समीकरण आहे. अनेक शेतकरी परंपरागत धान पीक घेऊन आपला उत्पन्न आणि उदरनिर्वाह करीत आहेत. परंतु काही भंडारा जिल्ह्यातील काही असे शेतकरी आहेत ज्यांनी परंपरागत पीक पद्धतीला तडा देत नवीन तंत्रज्ञान आणि आधुनिकीकरणाची पद्धत स्वीकारून नाविन्यपूर्ण प्रयोग करायला सुरुवात केली आहे आणि इतरांपुढे आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. अशा मोजक्या प्रयोगशील शेतकऱ्यांमध्ये पोहरा येथील युवा शेतकरी दाम्पत्य श्री मुकेश मते आणि सौ शारदा मते यांचं नाव आपल्याला घेणं क्रमप्राप्त आहे. त्यांनी 2023ला पोहरा येथे डोली फार्मची स्थापना करून आपल्या 5 एकर शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करीत आहेत. सध्या त्यांनी आपल्या शेतामध्ये 3 एकरामध्ये टरबूज या पीकवर्गीय फळाची लावणी केलेली आहे आणि त्यातून आता उत्पन्न निघायला देखील सुरुवात झालेली आहे. या 3 एकरामध्ये त्यांनी जवळपास खर्च वजा जाता 4 लक्ष रुपयाचं उत्पन्न काढलेलं आहे आणि इतरांपुढे एक आदर्श निर्माण करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. श्री मुकेश मते आणि सौ शारदा मते हे समाजकारणाबरोबर राजकारण देखील करतात. श्री मुकेश मते हे माजी पालकमंत्री परिणय फुके आणि नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांचे स्वीय सहाय्यक म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे. तर सौ शारदा मते ह्या पोहरा पंचायत समिती क्षेत्राच्या पंचायत समिती सदस्य आहेत. त्यांचं म्हणणं आहे की समाजकारण आणि राजकारणाबरोबर अर्थकारणाची जोड असेल तर आपल्याला योग्य प्रकारे समाजामध्ये कार्य करता येते आणि म्हणूनच त्यांनी एक नवीन आर्थिक प्रयोग आपल्या शेतामध्ये करण्याचा प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नामध्ये त्यांना यश देखील आलेलं आहे. श्री मुकेश मते यांच्याकडे वडिलोपार्जित पोहरा गडपिंडरी रोडवरती 5 एकर जमीन आहे. या जमिनीवर मुकेश आणि शारदा मते यांनी डोलीबापू फार्मची स्थापना 2023ला केली. या फार्म अंतर्गत त्यांनी 3 एकर जागेवर वेलवर्गीय टरबूज फळ पीक लावले आहे. इंडस सीड कंपनीचे ब्लॅक बास प्रजातीचे 3 एकरात 17,000 टरबुजांच्या रोपांची लागवड नोव्हेंबर महिन्यात केली. शेतात 2 बोरवेल्स असून पाण्याचा योग्य वापर व्हावा म्हणून ठिबक सिंचनाची सोय केली आहे. तणाचा उपद्रव व मजुरी खर्च कमी व्हावा यासाठी मल्चिंग पेपर उपयोगात आणला आहे. पाणी, विद्राव्य खर्च, कीटकनाशक, मल्चिंग पेपर, शेती मशागत, मजुरी व मौदा येथील साई हायटेक नर्सरीतून विकत घेतलेली टरबूज रोपे याकरिता 3 लक्ष खर्च या दाम्पत्यास आला. टरबूज शेतीबरोबर मिरची, वांगे, फळभाजी तसेच सोबत फुलशेती ते करीत आहेत. टरबूज परिपक्व झाले असून तोडणीला सुरुवात झाली आहे. 3 एकरात संभाव्य 65 ते 70 टन टरबूजचे उत्पादन होण्याची शक्यता आहे. सध्या बाजारात टरबूजला मोठी मागणी असून 10 ते 15 रुपये किलोचे भाव सुरू आहे. जवळपास 7 लक्ष रुपयाचे उत्पादन होण्याची शक्यता आहे. खर्च वजा जाता 4 लक्ष रुपये 3 एकरातून मिळणार आहेत. तत्कालीन उपविभागीय कृषी अधिकारी पद्माकर गिदमारे यांच्या मार्गदर्शनात मते यांनी टरबूज शेतीला सुरुवात केली असून इंडस सीड कंपनीचे अधिकारी कैलास पटले, महाफीड्स कंपनीचे मंगेश परशुरामकर, कृषी सहाय्यक नंदिता बोरकर व प्रकाश निंबार्ते यांच्या सहकार्यातून डोलीबापू फार्मचा विकास केला जात आहे. अर्धा एकर जागेवरती दशहरा आंब्याची रोपटी लावली असून उर्वरित जागेवर राहुरी विद्यापीठ अहमदनगर येथील पेरूची पिंक तायवान प्रजातीचे झाडे लावण्याचा त्यांचा मानस आहे. डोलीबापू फार्मचे टरबूज बाजारात आले असून ग्राहकांच्या पसंतीस उतरत आहेत. युवा दाम्पत्य श्री मुकेश व सौ शारदा मते यांचा आदर्श इतर शेतकऱ्यांनी घेणं आवश्यक आहे. परंपरागत भात शेती न करता एक नाविन्यपूर्ण नवीन पीक आपल्या शेतामध्ये लावून भरघोस उत्पन्न घेणं अपेक्षित आहे. हाच आदर्श इतर शेतकरी घेतील अशी अपेक्षा आपण व्यक्त करूया. तोपर्यंत नमस्कार. अशाच महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.